बातमी आहे सरपंच देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. पुण्यामध्ये सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा सुरू आहे. देशमुख कुटुंबियांसह राजकीय नेते देखील सहभागी झालेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता पुण्यामध्ये देखील पडसाद पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये सर्वपक्षीयांचा मोर्चा पाहायला मिळतोय आणि या मोर्चामध्ये सर्व राजकीय नेते देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी राज्यभरातून होत असताना पुण्यामध्ये देखील मोर्चा सुरू आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. रोहन कदम आपले प्रतिनिधी पुण्यामधून जोडले गेलेले आहेत. रोहन, सरपंच देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड परभणीमध्ये मोर्चे निघाले आणि त्याचे पडसाद आता पुण्यामध्ये देखील पाहायला मिळत आहेत. पुण्यामध्ये देखील जनआक्रोश मोर्चा पाहायला मिळतोय. कसं वातावरण आहे आणि काय मागणी आहे मोर्चेकरांची?
हो, अगदी बरोबर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जे ते आंदोलन सुरू आहे. आपण जर बघितलं तर चपलीचा फटक्याचा मार जो आहे तो या ठिकाणी वाल्मिक कराड यांना दिला जातोय आणि हे बाबांचं संतप्त रूप आपण पाहतोय, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत आणि या आक्रमक पवित्रा या सगळ्या कार्यकर्त्यांचा आहे आणि हे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिक कराडचा निषेध करतायत. चपलीने फटके जे आहेत ते वाल्मिक कराडला देत आहेत, त्यांच्यावरती थुंकीचा वर्षाव जो आहे तो केला जातोय. आपल्यासोबत बाबा आहेत. बाबा, एवढा राग का व्यक्त केला जातोय?
राग कशाचा माय घालायला हे धन्याला धन्या त्याला साथ देतो माय घालायला.
अरे निर्गुण हत्या केली, निर्गुण हत्या.
ह्या मा
पण का शिव्या देऊ नका, परंतु राग का व्यक्त केला जातोय आपल्याकडून? वाल्मिक कराड दोषी आहे,
निर्गुण हत्या केली त्यांनी, निर्गुण हत्या केली म्हणून राग आहे. आलं का ध्यानात? हो, हा,
त्याला अटक केलेली आहे,
त्याला फाशी झाली पाहिजे आणि तवर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला पाहिजे. हो,
पण असं होईल का? सरकार करेल का हे? सर
करीन करीन मला वाटतंय करीन, नाही तर त्याची माय सरकारची वासून टाकू आम्ही.
पण सरकार आता त्यांना मंत्रीपद दिलं, आता पालकमंत्रीपद दिलं.
काही देऊ द्या, राजीनामा त्याचा घ्यायलाच पाहिजे. हो, आणि त्याच्यावर ठाम आहेत आम्ही. हो,
काय वाटतंय बीड मधलं वातावरण काय वाटतंय? कारण तुम्ही खूप चिडलेला पाहायला मिळालं, तुम्ही चप्पलीने वाल्मिक कराडला मारलेलं पाहायला मिळालं. एवढा रवा काय वाल्मिक कराड?
राग म्हणजे सामान्य चांगल्या माणसाला त्यांनी मारलंय, आलं का ध्यानात? चांगल्या माणसाला मारलं त्यांनी, हा, त्याच्यामुळे रागच आहे त्याच्यावर. हो,
नेमकं काय काय वाल्मिक कराडवरती राग बाबांचा खूप पाहायला मिळतोय. बाबांनी चपल्यांनी आता वाल्मिक कराडना प्रसाद दिला.
ही समाजातल्या सर्वसामान्य लोकांमध्ये असलेली उद्वेगाची भावना आहे, सरकारनं लक्षात घ्यावं. आज पोलिसाच्या संरक्षणामध्ये धनंजय मुंडे फिरतीलही, पण येणाऱ्या काळात जर समाजानं कायदा हातात घेतला मराठ्यांनी, धनंजय मुंडेचं महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होणार आहे. आज हा जो काय राग आहे हा सर्वसामान्य शेतकरी बांधवाचा, ती त्या लोकांनी लक्षात घ्यावा. धनंजय मुंडेने राजीनामा द्यावा. त्याचा जर गुन्हाच नाही, त्याचा जर काय मध्ये हातच नाही धनंजय मुंडेचा.
या काकांच्या हातामध्ये अक्षरशः बूट आहे आणि या काकांच्या हातामध्ये बूट, आता काका बूट काढला, एका पाया बुटाने चालताय.
कारण हा राग पाहायला मिळतोय. इतका राग येईपर्यंत सरकार संवेदनशील का नाही? म्हणजे तुम्हाला हातामध्ये बूट घ्यावा लागलाय, सरकार संवेदनशील का नाही?
कारण यांची हा बूट का घेतला? हा संताप संताप संताप. आज विचार करा तुम्ही, या महाराष्ट्रात या सुजलाम सुफलाम महाराष्ट्र चाललं तरी काय? हा, इकडे खून, तिकडे खून, तिकडे खून. कोण सुरक्षित आहे या महाराष्ट्रात? महिला सुरक्षित नाहीत, कोण सुरक्षित नाहीये?
आपण बाबांचे बाबा, तुम्ही आले कुठून? तुम्ही कुठून आले? तुम्ही आले कुठून?
मी आलो आळंदीहून, आलो आळंदीहून.
आपण जर पाहिलं तर हे दृश्य आपण पाहतोय की वाल्मिक कराड यांना अक्षरशः चपलांचा प्रसाद जो आहे तो दिला जातोय, बुटाने मारलं जातंय, त्यांच्या फोटोवरती जे आहे तो अशा प्रकारचा वर्षाव जो आहे सुरू झालेला पाहायला मिळतोय. कारण का या सगळ्यांची संतप्त प्रतिक्रिया आहे. आपण जर पाहिलं तर वाल्मिक कराडवरती कारवाई झाली म्हणून सांगितलं जाते.
अरे वाल्मिक कराड मुख्य गुन्हेगार आहे, त्याच्यावर 302 का नाही केलं? वाल्मिक कराडला मोक्यामध्ये का घेतलं नाही? वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी त्याला फक्त खंडणीच्या गुन्ह्यात ठेवलेला आहे. Devendra Fadnavis आंना आमची विनंती आहे की तुम्ही वाल्मिकला आणि धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी त्याला बाजूला करू नका, नाहीतर फळं भोगावे लागणार आहेत. राग आहे समाजामध्ये.
तुम्ही सुद्धा एका पक्षाचे सत्ताधारी पक्षातले आहात, पण अशा वेळी समाज म्हणून तुम्ही एकत्र आलात, अभिनंदन आहे. परंतु सरकार चुकतंय, सरकारला सांगितलं पाहिजे.
अपक्ष भिक्ष गेला उडत.
अजित दादाने विचार करावा, पक्ष
समाज आमचा आहे. एका समाजाच्या पोराला तुम्ही मारताय, एका चांगल्या सरपंचाला मारहाण होते आणि सरकार तुम्ही असं वाचवावाची करायला लागलाय. अरे वाल्मिक कराड अटक कसा व्हायलाय?
नाही, त्यांनी हा समजून घ्या तुम्ही.
मोठी गाडी घेऊन, पांढरी गाडी घेऊन पोर्च मध्ये जातो सीआयडीच्या. ह्या सीआयडीच्या लोकांनी कमीत कमी रस्त्याच्या दरवाजा तर अडवायला पाहिजे होतं गेटवर. आतमध्ये घ्यायलाय म्हणजे तुम्ही पाहुणचार.
पुण्यातच पकडले गेले आरोपी. आता एक
अजित दादांनी पक्ष वाचवायचा की माणूस वाचवायचा हे लक्षात ठेवा.
काय काय म्हणणं आहे?
तुळजापूर तालुक्यातल्या प्रत्येक समाजाची, कुठल्याही जातीचा असू द्या, त्यांची फक्त हेच मागणी आहे, सरपंच कैलास संतोष अण्णा देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे.
राज्याची हीच मागणी आहे. परंतु विषय हा आहे की सरकारने आता SIT स्थापन केली, सरकारने CIDची चौकशी दिलेली आहे, सगळे आरोपी जवळपास अटकेत आहेत, एक आरोपी सोडला तर. सरकार संवेदनशील आहे की नाही? मग
हे का अटक झालेत ह्याने, हे अटक केलेत का सरेंडर झालेत? इथून सुरुवात आहे. यांना जे काही SIT नेमलेले आहे त्या SIT मध्ये त्या वाल्मिक कराडचे मित्र आहेत.
त्यांचं असं याला
तो महेश गुत्ते का महेश पत्ते का कित्ते आला ना PSI, तो SIT मधला मेंबर आहे. मग वाल्मिक कराडचा मित्र, वाल्मिक कराड खांद्यावर हात घालून फिरणारा माणूस, तो काय वाल्मिक कराडची चांगली चौकशी करणार आहे?
न्यायी चौकशी करणार आहे तो, वाल्मिक कराडला फेवरच देणार आहे तो.
काय झालं पाहिजे? काय
अजितदादा गप काय या विषयावर अजितदादांनी बोललं पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे.
आम्हाला न्याय केव्हाच मिळेल ज्यावेळेस धनंजय मुंडे साहेब राजीनामा स्वतःहून देतील.
मुंडेंचा
अहो कवरक मोर्चे काढायचे असे का तर राजीनामा देण्यामुळे किती काढायचे?
अजितदादांनी बोललं पाहिजे.
कोपर्डीसाठी 58 मोर्चे काढले, काय नाही भेटला?
अगदी बरोबर आहे. ह्या सगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या खूप संतापजनक आहेत. आपण जर व्हिज्युअली पाहिलं, मी कॅमेरा पर्सनला विनंती करतो की मोठी गर्दी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये झालेली पाहायला मिळते आणि या गर्दीच्या माध्यमातून आपण पाहतोय की ही सगळी गर्दी जी आहे ती संतोष देशमुख यांना न्याय मिळावा, संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली, संतोष देशमुखांना जे सहन करावं लागलं ते इथून पुढे कोणाला होऊ नये आणि जे याच्यामध्ये दोषी असतील, ज्यांनी अशा प्रकारचं कठोर पाऊल उचललं, ज्यांनी अशा प्रकारची हत्या संतोष देशमुखांची केली त्यांच्यावरती जे आहे ती कडक शिक्षा झाली पाहिजे. आणि अनेकांची मागणी आहे की वाल्मिक कराडला
अगदी रोहन, आपण पाहतोय ह्या प्रतिक्रियांमध्ये लोकांचा आक्रोश पाहायला मिळतोय, लोकांचा संताप पाहायला मिळतोय आणि वाल्मिक कराड आणि दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यावरती देखील आक्रोश पाहायला मिळतोय. मात्र रोहन, हा कधीपासून मोर्चा सुरू झालेला आहे, किती वाजेपर्यंत हा मोर्चा असणार आहे आणि कुठून कुठपर्यंत ह्या मोर्चाचा मार्गक्रमण असणार आहे?
साधारणतः सगळ्या कार्यकर्त्यांना वेळ जी आहे ती या मोर्चाची 10ची दिलेली होती, परंतु हे सगळे कार्यकर्ते जमेपर्यंत जवळपास 12:30 वाजले आणि आता हा मोर्चा जो आहे तो 12:30च्या सुमारास लाल महालापासून, पुण्यातील ऐतिहासिक वास्तू लाल महाल आहे तिथून हा सगळा मोर्चा जो आहे तो निघालेला पाहायला मिळतोय. आणि आता हा मोर्चा जवळपास फडक्या हौद क्रॉस करून आता दारूवाला पुलापर्यंत पोहोचलेला आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये 15 ऑगस्ट चौकामध्ये पोहोचेल आणि तिथून नरपतगिरी चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जो आहे तो हा संपूर्ण मोर्चा निघालेला पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप संतापजनक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या संपूर्ण मोर्चामध्ये पाहायला मिळत आहेत, कारण का राज्यभरातून हे सगळे नागरिक जे आहेत, जनता जी आहे आणि संतोष देशमुखांच्या प्रकरणामुळे हळहळलेला नागरिक जो आहे तो या मोर्चामध्ये सहभागी झाला आहे, पुणेकर सहभागी झाला आहे, इतर राजकीय नेते देखील सहभागी झालेत आणि त्यांचं म्हणणं जे आहे ते या निमित्ताने मांडताना पाहायला मिळाले. कारण का आपण जर पाहिलं तर जे जे आरोपी अटकेत झालेले आहेत, म्हणजे वाल्मिक कराड हा मुख्य आका म्हणून त्यांना समजलं जात आहे विरोधकांकडून, तर त्यांच्यासह अनेक जे असे आरोपी आहेत ते आरोपी पुण्यातून पकडले गेले.
अगदी
त्यामुळे पुण्यामधून का पकडले गेले याचं उत्तर देखील आपण काही नागरिकांना विचारण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं म्हणणं होतं की याला Ajit Pawar कारणीभूत आहेत, Ajit Pawar पुण्याचे आहेत, पुण्याचे ते पालकमंत्री भविष्यात होतील, त्यांचा आश्रय असल्याचं देखील म्हणणं अनेकांनी जे आहे ते जय महाराष्ट्राशी बोलताना आपल्याला ऐकवलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे अनेक प्रतिक्रिया ज्या आहेत त्या नागरिकांच्या संतप्त येत आहेत आणि या सगळ्या संतप्त प्रतिक्रिया सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी ही सगळी जनता जी आहे ती पाहायला मिळते, रस्त्यावरती उतरलेली पाहायला मिळते. केवळ एकाच पक्षाचे नाही तर विविध पक्षाचे सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेत आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे तो हा संपूर्ण आक्रोश व्यक्त केला जातोय. हा संपूर्ण आक्रोश जो आहे तो पाहायला मिळतोय. अगदी काळे झेंडे सगळ्यांच्या हातामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे काळे झेंडे हातामध्ये घेऊन हे सगळे नागरिक, हे सगळे लांबून आलेले, राज्यभरातून आलेले जे कार्यकर्ते आहेत ते आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघालेले आहेत. मनोज जरांगे पाटील देखील काही वेळापूर्वी या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. बीडचे खासदार सोनवणे देखील, बजरंग बाप्पा सोनवणे देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते आणि अजून देखील या मोर्चामध्ये चालताना ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे
अगदी रोहन, आपण पाहतोय हा सकाळपासूनच या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आक्रमक प्रतिक्रिया आपण पाहतोय, लोक देखील संतापलेले आहेत आणि त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत की ह्या सर्व जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. ज्या पद्धतीनं बीड आणि परभणीमध्ये जो आक्रोश पाहायला मिळाला तोच आक्रोश आज पुण्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये ह्या सर्वपक्षीय मोर्चामध्ये कोणते नेते सहभागी झालेले आहेत आणि साधारणतः हा मोर्चा अजून किती वेळ सुरू राहणार आहे आणि एकंदरीतच पोलिसांचा बंदोबस्त कशा पद्धतीनं सध्या पुण्यामध्ये पाहायला मिळतोय, कारण मोठ्या संख्येनं नागरिक हे रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि त्याच अनुषंगानं पुण्यामध्ये देखील कायदा सुव्यवस्था या सगळ्या बाबतीत पोलीस कसं प्रशासन या सगळ्या मोर्चामध्ये सज्ज झालेलं पाहायला मिळतंय. रोहन.
निश्चितच तेजस, खरं तर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांसमोर हे खूप मोठं आव्हान आहे आणि पोलिसांनी गेल्या काही दिवसांपासून या सगळ्याची तयारी देखील केलेली आहे. अगदी चौका चौकामध्ये जे आहेत ते पोलीस बंदोबस्त विविध ठिकाणी नेमण्यात आलेला आहे आणि ही संपूर्ण आंदोलन जे चालू आहे, मोर्चा जो चालू आहे तो पुण्याच्या मध्यवर्ती भागातून जो आहे तो सुरू आहे आणि मध्यवर्ती भागातून हा मोर्चा सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी होते आणि ते सगळं नियोजन देखील पुणे पोलिसांनी केलेलं आहे. राहिला प्रश्न मोर्चामध्ये सहभागी असणाऱ्या नेत्यांचा, तर पुण्यातल्या शहरातल्या सगळ्याच पक्षांचे जवळपास जे आहेत ते नेते यामध्ये सहभागी झालेले आहेत. केवळ भाजपचे काही लोक दिसले नाहीत, बाकी सगळेच पक्षाचे नेते जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालंय. तर दुसरीकडे राज्यातले बडे नेते म्हणायला गेलं तर रोहित पवार जे आहेत ते यामध्ये सहभागी होणार होते, परंतु ते सहभागी झालेले नाहीत आणि बजरंग बाप्पा सोनवणे जे की खासदार आहेत, मनोज जरांगे पाटील जे की मराठा आंदोलक आहेत ते देखील या सगळ्या मोर्चामध्ये जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. आणि आता आपण पाहिलं तर मुस्लिम कार्यकर्ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर हे कार्यकर्ते म्हणजे अगदी ज्या पद्धतीने सांगितलं जातं की धर्म जात पात विसरून हे सगळेजण सहभागी झालेत.
मारेकऱ्यांना शिक्षा, मारेकऱ्यांना शिक्षा.
काय म्हणणं आहे, कारण का अशा पद्धतीने हत्या झाल्यानंतर आपण सगळेजण एकत्र येतो, संवेदना असते आपल्या मनामध्ये, सरकारमध्ये संवेदना आहेत का?
सरकारमधल्या संवेदना जागा करण्यासाठीच आपण आता रस्त्यावर उतरलेलो आहोत. सरकारने जागं व्हावं आणि मारेकऱ्यांना कठोरपणे कठोर शिक्षा दिलीच पाहिजे, त्या अपेक्षेनेच आपण आज रस्त्यावर उतरलेलो आहोत.
तर शिक्षा मिळावी ही अपेक्षा जी आहे ती सगळ्यांची आहे. काय म्हणणं?
सर्वात महत्त्वाचं, जेव्हा एवढं या गुन्ह्यामध्ये जे आरोपी धरले गेलेले आहेत त्या सर्व आरोपींचं नार्को टेस्ट होणं गरजेचं आहे आणि जेणेकरून सर्व महाराष्ट्र या ठिकाणी आक्रोश या ठिकाणी उद्रेक होत आहे. आक्रोशाचं धनंजय मुंडे आपली नैतिकता घेऊन या ठिकाणी त्याने राजीनामा देणं गरजेचं आहे आणि अजितदादांना विनंती आहे असल्या मंत्र्यांना हाकलून लावं या ठिकाणी, एवढ्याच माध्यमातून सांगू इच्छितो.
याच संतप्त भूमिका ज्या आहेत त्या सगळ्यांच्या पाहायला मिळत आहेत, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये राग जो आहे तो धनंजय मुंडे असतील किंवा वाल्मिक कराड असेल या दोघांवरती या सगळ्यांचा राग जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आजही पाहायला मिळतोय आणि सगळे काळे झेंडे घेऊन हे सगळेजण जे आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जाग येते का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
अगदी
तेजस,
अगदी हा आक्रोश सरकारच्या विरोधात आहे, हा आक्रोश धनंजय मुंडे यांच्या विरोधात आहे, हा आक्रोश आहे जो संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे त्या आरोपींच्या विरोधात आहे. रोहन, आपण हा आक्रोश पुण्यामध्ये सध्या पाहतोय, मात्र ह्या सगळ्या मोर्चानंतर प्रमुख नेत्यांची काही भाषणं होणार आहेत का? कारण बीड परभणीमध्ये आपण प्रमुख नेत्यांची भाषणं पाहिलेली आहेत, तसं काही भाषण संबोधित ते हे मोर्चेकरांना करणार आहेत का?
अगदी बरोबर आहे. खरं तर याची परवानगी पुणे पोलिसांकडे मागण्यात आलेली होती. पुणे पोलिसांनी सकाळपर्यंत याच्याबाबतची परवानगी दिलेली नव्हती, कारण का काल ज्या पद्धतीने परभणीमध्ये भाषणं झाली त्या भाषणामुळे अनेक रोष जो आहे तो जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये व्यक्त झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे अगदी सकाळपर्यंत पुणे पोलिसांनी कुठल्याही प्रकारच्या भाषणाला जी आहे ती परवानगी दिलेली नव्हती. आता नेमकी काय स्थिती आहे, आता परवानगी दिली आहे का, आणि जर का परवानगी दिली नसली तरी देखील बजरंग बाप्पा सोनवणे आलेले आहेत, मनोज जरांगे पाटील आलेले आहेत, ते बोलणार आहेत का हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का आता जवळपास अपोलो थिएटरपर्यंत हा संपूर्ण जो आहे तो मोर्चा पोहोचलेला आहे. अगदी 15 मिनिटं ते 20 मिनिटांमध्ये जर का अशाच रीतीने चालू राहिला तर हा मोर्चा संपेल आणि त्यानंतर तिथं गेल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना जे आहे ते कुटुंबियांच्या वतीने, देशमुख कुटुंबियांच्या वतीने जे आहे ते पुणे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन जे आहे ते दिलं जाणार आहे आणि हे निवेदन दिल्यानंतर भाषण किंवा या सगळ्या कार्यकर्त्यांना जे राज्यभरातून कार्यकर्ते आलेले आहेत त्यांना मार्गदर्शन हे सगळेजण करणार आहेत का की पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे हे करणार नाहीत हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. कारण का त्यांच्या भाषणाला महत्त्व का आहे, तर ही सभा जी होईल, हे मार्गदर्शन जे होईल, हा मोर्चा जो होतोय तो पुण्यामध्ये होतोय आणि आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे जवळपास वाल्मिक कराडसह इतर जे मुख्य आरोपी आहेत, मग सुदर्शन घुले असेल, सांगळे असेल किंवा डॉक्टर असतील, हे गुन्हेगार जे आहेत ते पुणे परिसरातून पकडले गेलेले आहेत. त्यामुळे संशयाची सुई जी आहे ती पुण्यातल्या कोणा सूत्रधारावरती आहे आणि सातत्याने आरोप देखील केले जात आहेत. त्यामुळे या सूत्रधाराबद्दल काय बोलतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. या सूत्रधाराबद्दल काय सुतोवाच जे आहेत ते मनोज जरांगे पाटील म्हणा किंवा बजरंग बाप्पा म्हणा किंवा इतर नेते जे आहेत ते करतायत हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे अगदी काही मिनिटांमध्ये हा संपूर्ण मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती पोहोचतोय. आपण हे दृश्य पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेत आणि त्यांच्या माध्यमातून हा सगळा आक्रोश मोर्चा जो आहे तो सुरू झालेला पाहायला मिळतोय. अनेक कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत, विद्यार्थी देखील आलेले पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीने अत्याचार झाल्यानंतर काय प्रतिक्रिया असते विद्यार्थी म्हणून?
विद्यार्थी म्हणून किंवा एक समाजाचा कायदा मानणारा किंवा एक संवेदनशील नागरिक म्हणून ज्या पद्धतीनं खून करण्यात आला, म्हणजे त्याचं वर्णन ऐकून एखाद्याच्या अंगावर काटा येऊ शकतोय, माणुसकीला काळीमा फासणारा, म्हणजे त्यांच्या अंगावरील एक सुद्धा अशी जागा नव्हती ज्या ठिकाणी त्यांना जखम झालेली नव्हती किंवा ज्या ठिकाणी त्यांना चटके देण्यात आलेले नव्हते. त्यांचे डोळे लायटरना जाळण्यात आले आणि ज्यावेळी त्यांनी प्राण सोडताना पाणी मागितलं त्यावेळी त्यांच्याबरोबर जी गोष्ट झाली तुम्ही कॅमेऱ्यावर सांगू सुद्धा शकत नाही. या एवढ्या अमानुषपणे आणि राक्षसीपणे संतोष अण्णाचे आणि हत्या केली आणि हत्या केल्यानंतर जे पोलीस प्रशासनानं हलगर्जीपणा केला, केस नोंदवून घेतली नाही आणि त्यानंतर जो मुख्य आरोपी आहे त्याला वाचवण्यासाठी खंडणीचा गुन्हा दाखल केला पण खुनाचा गुन्हा दाखल केला नाही. तर आज आम्ही सर्व संवेदनशील पुणेकरांच्या वतीनं सर्व जातीय सर्व धर्मीय मोर्चा काढत आहोत की जो मुख्य आरोपी आहे वाल्मिक कराड त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल व्हावा आणि चौकशी होऊन त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी.
हा संताप जो आहे ना तो आपल्याला पाहायला मिळतोय, यांच्या भाषेतून हा सगळा संताप जो आहे तो पाहायला मिळतोय. कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, कारण का इतक्या वर्षामध्ये कदाचित इतिहासामध्ये अशी भीषण हत्या कोणाची झाली असावी अशा प्रकारचं दिसत नाही.
अगदी
कारण का जे पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट संतोष देशमुखांचे आलेले होते त्या रिपोर्टमधून सुरेश धसांनी जे आहे ते अधिवेशनात देखील हे रिपोर्ट जे आहेत ते नागपूरच्या अधिवेशनात मांडले होते आणि त्यामुळे या वेळी जे आहे ते देखील संतप्त प्रतिक्रिया अनेकदा उमटलेली पाहायला मिळाली होती. त्यामुळे ज्या पद्धतीने ही हत्या झालेली आहे त्या हत्येचा संताप अगदी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेला आहे. राज्यभरातील नागरिक जे आहेत ते रस्त्यावरती उतरून याचा निषेध करतायत आणि जाणून बुजून सरकारकडून जर का अशा घटनेच्या वेळी कोणाला वाचवलं जात असेल तर निश्चितचपणाने ते निषेधार्थ आहे आणि त्यामुळेच हे सगळं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. संतापाची लाट जी आहे ती पाहायला मिळते आणि आपण जर पाहिलं तर अशा पद्धतीने काठ्यांनी म्हणा किंवा चपलांनी त्या पोस्टरवरती या तरुणांकडून मारहाण केली जाते आणि याचं कारण हेच आहे की आपण वारंवार सांगतो की संतापाची लाट जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मध्ये पाहायला मिळते. परंतु दुसरीकडे धनंजय मुंडेंनी देखील त्यांची बाजू जी आहे ती मांडलेली आहे. त्यांनी देखील सांगितलेलं आहे जर का त्या गुन्ह्यामध्ये संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये माझ्या कितीही जवळचा व्यक्ती असला तरी त्याला शिक्षा झाली पाहिजे, हे त्यांनी अगदी पहिल्या दिवसापासून जे आहे ते मत व्यक्त केलेलं आहे. परंतु जर का ते त्यांच्या जवळचे व्यक्ती असतील आणि धनंजय मुंडे स्वतः मंत्रिमंडळामध्ये असतील तर ते जवळच्या व्यक्तीवरती शिक्षा करतील का किंवा शिक्षा होऊ देतील का, हा प्रश्न जो आहे तो या सगळ्या लोकांकडून, नागरिकांकडून उपस्थित केला जातोय आणि हा प्रश्न देखील त्यांचा महत्त्वाचा मानला जातोय आणि यांना विरोधकांचं बळ जे आहे ते मिळतंय.
अगदी
कारण का अगदी नागपूरचा हिवाळी अधिवेशन जर आपण पाहिलं तर संपूर्ण हिवाळी अधिवेशन हे एकाच मुद्द्यावरती गाजलं. परभणीचं प्रकरण सोमनाथ सूर्यवंशीचं देखील होतं, परंतु सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये तितकासा रोष जो आहे
अगदी रोहन, हा आक्रोश आपण पुण्यामध्ये पाहतोय. आक्रोशाचे किनार आपल्याला ह्या सगळ्यांच्या प्रतिक्रियांमध्ये पाहायला मिळते, ह्या मोर्चामध्ये पाहायला मिळते आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा असू दे, वाल्मिक कराड यांच्याबद्दलचा जो काही संताप आहे, ह्या सर्व आरोपींचा जो काही संताप आहे तो ह्या मोर्चामधून पाहायला मिळतोय. आपण सोबतच राहा, या सगळ्या मोर्चा संदर्भातील अपडेट आपल्याकडून जाणून घ्यायचे आहे. धनंजय देशमुख यांना धमक्या देऊ नका, मुंडे तुमच्या माणसांना आवरा, जरांगे यांनी धनंजय मुंडेंना हा थेट इशारा दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मोर्चामधून हा इशारा दिलाय. धनंजय देशमुखांना धमक्या देऊ नका, त्यांच्या कुटुंबियांना धमक्या देऊ नका, धनंजय मुंडे तुमच्या माणसांना आवरा, मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना हा थेट इशारा दिलेला आहे.
त्या आंदोलनामध्ये आता सहभागी होत आहेत. पाटील, आंदोलनामध्ये आपण सहभागी होत आहे, नेमकी काय भूमिका असणार आहे? कारण का परभणीमध्ये देखील काल मोठा मोर्चा झाला
एका लेकीनं बाप गमावला आहे आणि ते दुःख प्रचंड आहे. त्या दुःख इतकं आहे की ते सांगणं कठीण आहे. त्यामुळे लेकीच्या हाकेला होऊ देऊन सगळ्या राज्यात तर आता हे मोर्चे न्यायासाठी सुरू होणार आहेत. कारण हे जातीवादच जर पसरायला लागले, जातीय तेढच निर्माण करायला लागले, खून होऊनसुद्धा हे जर यांच्या लोकांना तरी सांगतच नसले तर शेवटी लोकांना रस्त्यावरती उतरावंच लागणार आहे. आणि दुसऱ्याला म्हणतात जातीय तेढ निर्माण करतात म्हणून, आणि सांभाळतात हे, खून करणाऱ्या आरोपींना सांभाळतायत हे, पैसे पुरवतात हे, लपवून ठेवतायत हे आणि खूनही करतायत हे. म्हणजे धनंजय मुंडेचं आणखीनही पोट भरलं नाही वाटतं एवढा मोठा खून होऊनसुद्धा, तरी पण आणखीन लोकांना उठवतोय, प्रतिमोर्चाची भाषा करायला लावतोय. म्हणजे या वळणावर महाराष्ट्र न्यायचा, तुझ्या एक तुला इतक्या टोकाला जायचंय की माणुसकीच तुम्ही हरवून बसलात, माणुसकी जिवंत नाही राहिली तुमच्यात थोडीसुद्धा, आणि तुम्ही दुसऱ्यालाच जातीवादी मानणार, जातीय तेढ निर्माण करतो म्हणणार, आणि तुमचे लोक त्या धनंजय देशमुखांना म्हणजे संतोष देशमुखांच्या भावांना धमक्या द्यायला लागले तरी आम्ही बोलायचं नाही. 22 दिवस, 23 दिवस ते 26 दिवस आम्ही एक शब्द तरी.
झालेली आहे. आणि या संपूर्ण जनाक्रोश मोर्चामध्ये जे आहे ते अनेक नेते सहभागी झाले. त्यामध्ये आपल्याला ज्योती मेटे देखील पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीने ही घटना घडली सगळीकडेच रोष व्यक्त केला जातोय. आपली काय प्रतिक्रिया हे सगळं ऐकल्यानंतर पाहिलं?
अतिशय अमानवी पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि या त्यांच्या हत्येपश्चातही पोलीस प्रशासनाने संबंधित आरोपींना लवकरात लवकर अटक केलेली नाही, म्हणून हा प्रचंड जनप्रक्षोभ उसळलेला आहे.
पण धनंजय मुंडेंचं देखील नाव येतंय की ते जर का मंत्रिमंडळात असतील तर न्याय मिळेल का? कारण का वाल्मिक कराड त्यांचे निकटवर्ती आहेत आणि अशा वेळी
हे तपास यंत्रणेने ठरवायचं आहे की त्याच्यामध्ये दोषी कोण आहेत आणि त्याच्यानंतर संबंधित पक्षाच्या पक्षश्रेष्ठींनी पण ठरवायचं आहे.
सरकारने SIT नेमलेली आहे, CID तपास करत आहे, जवळपास सगळ्याच आरोपींना ताब्यामध्ये घेतलेलं आहे. सरकार काम योग्यरीतीने करते असं वाटतंय का? कारण का लोकांचा आक्रोश सरकारवरती.
अगदी बरोबर आहे. सरकारचा आक्रोश लोकांवरती असण्याचं कारणच हे आहे की CIDची SITची घोषणा करूनही संबंधित आरोपींना अटक करण्यामध्ये अक्षम्य दिरंगाई झालेली आहे.
ज्या पद्धतीने बीडमधलं राजकारण आपण मागील काही दिवसांपासून पाहिलं, दोन समाजामध्ये वाद निर्माण सातत्याने होताना पाहायला मिळाला आणि या प्रकरणात देखील तेच वातावरण केलं जातंय असं सांगितलं ते सातत्याने.
नाही, हे सभ्य सुसंस्कृत महाराष्ट्राला अजिबात शोभनीय नाही आणि या प्रकरणाला कुणी जातीय रंगही देऊ नये अशी आमची नम्र विनंती आहे.
कोण देते मग हा रंग, कोण दिला, जाणून बुजून दिला जातोय का, कुणाला हे वातावरण बिघडायचं आहे?
याच्यामध्ये कुठल्या समाजविघातक शक्ती कार्यरत असू शकतात आणि त्यामुळे शासनाने या बाबतीमध्ये दखल घेऊन तातडीने जर संबंधित आरोपींविरुद्ध कारवाई करण्याचा फास आवळायला सुरुवात केली तर मला वाटतं की हा प्रक्षोभ उसळणारही नाही आणि पुढचे जे काय अनिष्ट परिणाम आहेत ते देखील थांबविता येऊ शकते.
बीडमधलं आपण जर पाहिलं तर धमक्या सातत्याने वेगवेगळ्या लोकांना येतात. अगदी खासदारांना आल्या, अंजली दमानिया यांनी देखील आज आरोप केलेले आहेत की मुंडेंचा निकटवर्ती असणारा एक सांगळे जो आहे तो 700 ते 800 फोन त्यांनी अंजली दमानिया यांना केलेत आणि या सगळ्यामध्ये धमकी जी आहे ती त्यांना दिलेली. म्हणजे अगदी खासदार असतील, अंजली दमानिया असतील, हे काय नेमकं बीडमधलं वातावरण पाहत,
नाही, व्यक्तिशः याबाबत मला काही सांगता येणार नाही, कारण त्या संबंधितांना आलेल्या धमक्या असतील तर त्यांनीच या बाबतीमध्ये भाष्य करणे उचित राहतं.
असं वातावरण आहे का तिथे की अशा प्रकारे धमक्या दिल्या जाऊ शकतात, अशा प्रकारे आधी देखील काही प्रकरणं घडली आहेत? कारण का सांगितलं ते की बीडचा ह्या लोकांनी बिहार करून ठेवलेला.
नाही, एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की बीडमध्ये जी काही गुंडागर्दी झाली आहे असं आपण म्हणतो आहोत, तर त्या बाबतीमध्ये गेल्या काही वर्षांचा तो इतिहास आहे, म्हणजे हे एका दिवसात घडलेली हा घटनाक्रम नाही आहे. त्यामुळे या संबंधितांना जर काही अशा धमक्या आल्या असतील तर त्या संबंधितांनीच यावरती खुलासेवर बोलणं योग्य राहतं.
शेवटचा प्रश्न, वाल्मिक कराड यांना खंडणीच्या गुन्ह्यामध्ये ताब्यामध्ये घेतलेला, अटक केलेली आहे, पोलीस कोठडी देखील मिळाली आहे. 302चा गुन्हा दाखल व्हावा का? 302 साठी ते पात्र आहेत का की केला जात नाही त्यांच्यावरती तो गुन्हा?
नाही, ही तपास यंत्रणांची जबाबदारी आहे. योग्य रीतीने तपास करून तपास यंत्रणेने जे कोणी जबाबदार आढळतील त्यांच्या विरोधामध्ये तो गुन्हा दाखल केला.
ती प्रक्रिया तर आता सुरूच झालेली आहे, मग उद्देश काय या मोर्चाच्या अशा मोर्चा?
नाही, तेच आम्ही आपल्याला सांगतो आहोत की सर्व आरोपी आजपर्यंत अटकेत नाहीत. आरोपींना अटक करण्यामध्ये झालेली दिरंगाई आणि इथून पुढच्या काळामध्ये आरोपपत्र दाखल करून कठोरात कठोर कारवाई व्हावी ही याची प्रमुख मागणी आहे.
नक्की, तर या सगळ्या मोर्चामध्ये ज्या आहेत त्या ज्योतिताई देखील सहभागी झालेल्या पाहायला मिळाल्या, कारण का त्या देखील गेल्या अनेक वर्षांपासून बीडमध्ये काम करतायत, विनायकराव मेटेंपासून त्या सोबतीने काम करतायत आणि या पद्धतीचं वातावरण आहे का असं आपण त्यांना प्रश्न विचारल्यानंतर अतिशय त्यांनी सावध भूमिका जी आहे ती या सगळ्या माध्यमातून घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे वाल्मिक कराड यांना जे आहे ते खंडणीच्या गुन्ह्यामध्ये घेतलंय, परंतु 302 त्यांच्यावरती दाखल होणार का? कारण का हा सगळा जो रोष आपण पाहतोय तो हा रोष हाच आहे की या रोषामध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते सगळे सहभागी होत आहेत. अगदी बजरंग आप्पा सोनवणे असतील सहभागी झालेले आहेत. ते अनेकदा लोकांशी बोलतायत, चर्चा करतायत आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते हे सगळं आंदोलन जे आहे ते हाताळलं जात आहे. त्यांच्या आंदोलनामध्ये नेतृत्व जे आहे ते आता सध्या बजरंग बाप्पा सोनवणे करतायत, कारण का मनोज जरांगे पाटील जे आहेत ते या संपूर्ण मोर्चामध्ये तंदुरुस्त नसल्यामुळे चालू शकत नाही, त्यामुळे या सगळ्या मोर्चाचं नेतृत्व सध्या बजरंग बाप्पा करतायत. आणि धनंजय मुंडेंना
अगदी रोहन, ज्योती मेटे यांनी देखील सांगितले की देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याची आमची भूमिका आहे आणि त्यासाठीच आम्ही सगळेजण रस्त्यावरती उतरलेले आहोत. मात्र बीड आणि परभणीप्रमाणे ज्या पद्धतीनं मोर्चे सुरू आहेत तसेच मोर्चे आता पुण्यामध्ये यानंतर आपल्याला पाहायला मिळतील, कारण आज सकल मराठा समाजाचा मोर्चा आहे, सर्वपक्षीय मोर्चा असेल, यापुढे देखील आपल्याला पुण्यामध्ये असे मोर्चे पाहायला मिळतील.
अगदी बरोबर आहे, कारण का अगदी जगामध्ये कुठलीही घटना घडली की त्याचे प्रतिसाद जे आहेत ते पुण्यामध्ये पडतात आणि मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने अशा प्रकारचे मोर्चे संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मोठे झालेले होते आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिला जो आहे तो भव्य मोर्चा या संपूर्ण कार्यकर्त्यांनी काढलेला पाहायला मिळतोय आणि यांच्या माध्यमातून जे आहे ते हे सगळं आंदोलन केलं जातं आहे. आणि यांचं एकच म्हणणं आहे की सोमनाथ सूर्यवंशी असेल किंवा संतोष देशमुख असेल, या दोघांना देखील न्याय जो आहे तो मिळाला पाहिजे आणि जर का यांना कोणी पाठीशी घालत असेल, जर का आकाला कोण पाठीशी घालत असेल तर त्याच्या आकाला देखील जे आहे ती शिक्षा झाली पाहिजे, अशा प्रकारचं मत जे आहे ते या सगळ्या कार्यकर्त्यांकडून जे आहे ते व्यक्त केलं जात आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळे कार्यकर्ते आलेले पाहायला मिळत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर आता जवळपास 15 ऑगस्ट चौकामध्ये हा मोर्चा पोहोचलेला आहे आणि अगदी 10 मिनिटांमध्ये हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती पोहोचेल.
अगदी रोहन, आपण पाहतोय महाराष्ट्रानं कोपर्डी प्रकरणानंतर असा आक्रोश आणि अशा पद्धतीचे मोर्चे महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. मात्र त्या प्रकरणानंतर देशमुख हत्या प्रकरण झाली आणि त्यानंतर महाराष्ट्र पुन्हा एकदा अशा पद्धतीचा आक्रोश पाहतोय, मोर्चे पाहतोय. सर्व पक्षांमध्ये हा राग आहे ह्या हत्या प्रकरणाबाबत. या प्रकरणानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहतोय की या सगळ्या हत्या प्रकरणानंतर जो काही रोष आहे तो पुन्हा एकदा रस्त्यावरती पाहायला मिळतोय. रोहन,
अगदी बरोबर आहे, केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये याचे पडसाद उमटले, कारण का ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस संसदेचं अधिवेशन देखील सुरू होतं आणि अधिवेशन सुरू असताना हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते झालेलं होतं आणि त्यामुळे त्याचे पडसाद देशभरामध्ये जे आहे ते पडालेले पाहायला मिळाले आणि आत्ताच्या घडीला जे आहे ते हे संपूर्ण मोर्चा जो आहे तो वेगाने पुढे घेण्याचं कामकाज सुरू आहे, कारण का वेळ भरपूर झाल्यामुळे हे सगळेजण जे आहेत ते मोर्चा लवकर पुढे घेऊन जात आहेत. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये जे आहे ते अशा प्रकारचे पडसाद पडत असतात, परंतु हा जो काही प्रकार बीडच्या मस्साजोगमध्ये घडला म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा असा अमानुष मारहाण करून जे आहे ती हत्या करण्यात आलेली होती. अनेकांनी अधिवेशनामध्ये उदाहरण दिलं की छत्रपती संभाजीराजेंचा असा छळ करून त्यांची हत्या करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर अशा प्रकारची हत्या जी आहे ती राज्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या हत्येकडे जे आहे ते खूप संवेदनशीलपणे सगळ्यांकडून पाहिलं जावं अशा प्रकारचं मत व्यक्त केलं जात होतं. अगदी मुख्यमंत्र्यांनी देखील अशाच प्रकारचं मत व्यक्त केलं, परंतु धनंजय मुंडे जे की सरकारमधले मंत्री आहेत.
अगदी त्यामुळे सर्वसामान्य लोकही आपल्या मागण्या घेऊन रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि जो आक्रोश आहे तो ह्या सगळ्या मोर्चामधून आपल्याला पाहायला मिळतोय. रोहन, सोबतच राहा, या सगळ्या मोर्चा संदर्भातील अपडेट आपल्याकडून जाणून घेऊया.